आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सतीश भोसलेला गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईची धमकी, त्याच्या घरातही सापडले शिकार करण्याचे घबाड. भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या यानं अनेक हरणांची शिकार केल्याची माहिती पुढे आली आहे. हरणासह मोराचीही त्यानं शिकार केल्याचा संशय असून याबाबत पोलीस तपास करत आहेत. आता या खोक्याला लॉरेन्स बिश्नोई नावाच्या फेसबुक अकाउंटवरून धमकी आलेली आहे. खोक्यानं शिकारीवरून गावातील बापलेकाला मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलंय. यातच आता खोक्याला थेट लॉरेन्स बिश्नोईकडून धमकी दिल्याचं बोललं जात आहे. लॉरेन्स बिश्नोई नावाच्या एका फेसबुक अकाउंटवरून खोक्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय की बीड पोलिसांना माझी विनंती आहे की त्यांनी लोकप्रतिनिधी असलेल्या सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसलेला लवकरात लवकर अटक करावी. मी त्याला शिक्षा देईनच, परंतु त्याला लवकरात लवकर जेलमध्ये टाका. आमचं दैवत असलेल्या हरिण आणि काळविटाची शिकार करून त्याची तस्करी केली, त्यामुळे तो माफीच्या लायक नाही, असं फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. खोक्याभाईच्या घरी सापडलं शिकारीचं घबाड. याबाबत वन विभागानं देखील दखल घेऊन वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी वन्यजीवांच्या शिकारीचं घबाड सापडलंय. धारदार शस्त्र, जाळी, वाघुरसा अनेक गोष्टी वन विभागाला आढळून आल्या. प्राण्यांचे मांस देखील पोलिसांना आढळले. जिल्हा वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली 40 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही धाड टाकली होती. दरम्यान वन विभागाला उशिरा जाग आल्यानं वन्यजीव प्रेमींनी संताप व्यक्त केलाय.